मनोज दादा पाटील तुम जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. आई राजा बोल भवानी माते की जय. अरे रक्ता रक्ता दिल्ला काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
मी आता दादाला फोन लावला होता. दादा काल तुम्ही ती हैदराबाद गॅजेटचं बघितलं असेल, त्याच्या संदर्भात चंद्रकांत दादा, शंभूराजे आणि सगळ्यात प्रमुख गायकवाड साहेबांनी आणखी एक जणाच्या सोबत बैठक करतायत सह्याद्रीवर. त्या बैठकीच्या नंतर त्यांना मी सांगितलं असं अशी यांची मागणी आहे पाठिंब्याच्या संदर्भात, तर ते जे कायद्यामध्ये शक्य आहे त्या अनुषंगानं तुम्हाला मदत करते, तुम्हाला पत्र देते.
द्या म्हणा ती पत्र, पत्र द्या म्हणा की मग ती काय कायदा तुमचं काय कायदा अनुषंग म्हणताय ती द्या म्हणा, ती तर पत्र द्या म्हणा.
कोणतं आता आता मीटिंग संपल्यावर करते ना ते.
मीटिंग संपल्यावर काय ती मी तुम्हाला आत्ताच काय म्हणलं, दादा म्हणतील हैदराबाद गॅजेटचं आम्हाला माहिती होतं ती पहिलं प्ले कार्ड सेफ कार्ड तीच खेळणार हैदराबाद गॅजेटचं. आम्ही सकाळपासून बघतोय मीडियावर.
हा
हैदराबाद गॅजेटचं तुम्ही सांगूच नका आम्हाला. संघर्ष योद्धा आमचा चांगला ना खोटा हाणलाय, कसा लागू करून घ्यायचा. तुमची भूमिका फक्त ओबीसी मधून आरक्षण द्यायची आहे का नाही, हो का नाही?
एवढंच मत आमचं आहे, काय नाही.
फक्त येस ऑर नो आणि ती पत्राद्वारे द्या, येस ऑर नो.
हा, वय कोण नाही, ओबीसी मराठीला आरक्षण भेटावं की नाही?
त्यांची जी भूमिका आहे ती ह्याला कळवतो, त्याच्या अनुषंगानं जे कायद्यात टिकल अशा दृष्टीनं पत्र देतो तुम्हाला.
आता कायद्यात टिकल नाही ती काय द्यायची द्या म्हणावं. आम्ही बाहेर काय मेसेज द्यायचा समाजाला, काय समाजाला अपेक्षा आहे, काय समाजाला सांगायचं ते आमच्या पद्धतीने आम्ही सांगू. द्या म्हणावं, पन्नास टक्केच्या वरचं द्या म्हणावं.
बरोबर, नक्की. आपण
हा, काय अडचण नाही.
हा, मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या म्हणा, अशी भूमिका असेल तर ती
अधिकारानुसार
मरा मरा
द्या म्हणावं.
त्यांची मत काय तेवढं आम्हाला मत द्या,
मराठा
फक्त आम्हाला मत पाहिजे, कारण आता ती यांनी फक्त झुलवत ठेवलंय.
त्यांचं मत काय तेवढं द्या आम्हाला.
दहा वेळेस जाते दादापाशी भेटून येते. मग आता आम्ही वैयक्तिक दादाबद्दल बोलत नाही बरं का, मी सगळ्याच आमदार खासदाराबद्दल बोलतोय. ही जातेत काय तर बोलून येते, दादा आमचा पाठिंबा आहे म्हणून सांगून येते. अरे पण कुठं तुझा पाठिंबा?
दादापाशी
कागदाद्वारे कुठं आहे? नुसतं कानात जाऊन तुम्ही सांगून येता दादाच्या की आमचा संघर्ष योद्धा आहे बोळा, ठीक आहे म्हणते, त्याला वाटतं की बाबा हा सगळे आहेत पाठिंबा, पण तुम्ही कागदाद्वारे द्या ना पाठिंबा.
मराठा राणादादा मराठा आमदार म्हणून मराठ्यासाठी काय करणार आहेत त्यांचं मत व्यक्त करायला वापरतात.
चालेल.
यांची काल पत्र अशी फिरायची जसं काय यांनी कुणबी सगळं दाखवून दिले. इतके दिवस काय यांचं काय फिरलं नाही. काल यांची ती पाठिंबा असं फिरलं जसं काय यांनी समाजासाठी लय केले.
पूर्ण महाराष्ट्रात आहे.
हा,
कोणत्या
हैदराबाद गॅजेटचं
कालचे ते पत्र हे केलं नाही काय? कालचे पत्र सगळ्यांनी झाले, सगळे
एक ह्यांनी दिलं का दुसरा अजून कोणी दिलं? सगळ्यांनी दिले, तिघा जणांनी दिले.
सत्ताधारी बिगर सत्ताधारी.
तिघा जणांनी दिले.
तिघा जणांना
सत्ताधारी बी आणि बिगर सत्ताधारी बी.
ही बहुतेक रायटरच एक होता काही मला तर वाटत एकाच वेळेस एकसारखंच पत्र बाहेर आले का
हा, आणि आपलं हे आपलं तेवढं चालतंय, त्यानं हे केलं की त्यानं हे करायचं तेवढं घेतंय.
आणि यांचे पत्र फक्त मी तुम्हाला काय म्हणतो साहेब, एक
फोनवर बोलणं फिरणं करून दिलं की काय माहिती.
हा, यांचं ती निवडणूक असली पाहिजे हो.
तुम्ही मराठा आहे, तुम्हाला मराठा म्हणून मी आमचे एक वडीलधारे म्हणून तुम्हाला मी बोलतो की ह्या सगळ्यांची मागणी तुम्हाला पटते का सांगा मराठा म्हणून. ही काय म्हणते की मनोज दादांना उपोषण लवकर सोड सोडवावं ही शासनाला आम्ही विनंती. अरे ही मागणी आहे का? माझं उपोषण सोडा म्हणून मागणी आहे का त्या माणसाची?
आणि दुसरे येऊन तिथं बसणार.
तुम्ही म्हणा ना त्या माणसाच्या मागण्या मान्य करून लवकरात लवकर उपोषण सोडा, ही कोणच म्हणत नाही.
खूप वर्ष हा थोडं तेवढं.
हा अंमलबजावणी करा म्हणा ना तुम्ही, दादांच्या मागण्यांची अंमलबजावणी करा. का तुम्ही हाकेच्या विरोधात तुम्ही भूमिका घेत नाही? का तुम्ही म्हणत नाही हाके विरोध करताय ते बिना परमिशनचा बसलाय रस्त्यावरती, मराठ्यांना त्याचा त्रास होत आहे, का कोणता आमदार बोलत नाही? म्हणजे तुम्ही मराठीचे आहोत का मग? मग असा प्रश्न आम्हाला पडलाय की खरं आम्ही मराठीचे आहोत का नाही, आता आम्हाला प्रश्न पडलाय. एवढी संख्या असून एखादा तोंडावरती बसून विरोध करताय, हा मराठ्यांना जायला त्रास होतोय, चिखलातून गाड्या जाते तरी माणसं न काय करता संयमानं जाते.
कुठला पश्चिम महाराष्ट्रातला हाके येऊन जर मराठवाड्यात आंदोलन करत असेल त्याचा काही संबंध नसताना त्याला त्याच्या
सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांवर गुन्हा नोंद झालं रस्ता रोको केल्यावर. ही रस्ता रोको नाही का हो साहेब?
रस्ता रोकोच आहे की.
का महाराष्ट्राच्या बाहेरचा रस्ता आहे ती? आंतरवली सराटीकडे जाणारा रस्ता म्हणजे प्रति पंढरपूरकडे जाणारा रस्ता जर एखादी व्यक्ती अडवत असेल आणि हे हिंदुत्ववादी म्हणणारं सरकार जर मराठ्याचा रस्ता अडवत असताना त्याला जर गुन्हा नोंद करत नसेल तर ते चुकीचं नाही का या सरकारचं? का आम्ही मराठे महाराष्ट्रातले नाही, कर्नाटकातले आहोत का? छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही आंदोलन केलं, त्याच्यावर गुन्हे नोंद केले, मग ते रस्त्यावर ते बसले व्यक्ती त्याच्यावर का गुन्हा नोंद नाही?
बरं साहेब, मग
त्यानं आंदोलनाला आमचा विरोध नाही, त्यानं त्याच्यापेक्षा मोठा रस्ता अडवावा, पण सरकारनं त्याच्यावर बी गुन्हा नोंद करावा.
काय अडचण नाही.
ही तुझ्यापणाची भूमिका मराठ्यासोबत का?
भूमिका जास्त आहे. तुमच्या भूमिकेबद्दल मी वरिष्ठालाही कळवतो, ते आमदार खासदारांनाही कळवतो आमच्या पार्टीच्या.
मागील पंच्याहत्तर वर्षात ज्या पद्धतीनं गोलमाल पत्रव्यवहार करून मराठा समाजाची सगळ्याच पक्षातल्या सगळ्याच राजकीय पक्षातल्या आमदार खासदारांनी दिशाभूल करून आम्हाला आधीच नागडं केलंय, त्याचा आज या ठिकाणी आम्ही पित्र पंधरवड्यात जाहीर निषेध करत असताना आम्ही आमच्या अंगावरचं एक एक वस्त्र जे सकाळी सांगितलंय त्या पद्धतीनं काढून आज आम्ही धाराशिव जिल्ह्यातल्या सर्वच आमदार खासदारांना एकतर उघडं करू अन्यथा आम्ही तरी उघडं होऊ या भूमिकेपासून आम्ही अजिबात इंचभर इंच सुभरही आम्ही पाठीमागं हलणार नाही. आणि त्याचा दुसरा निषेध या ठिकाणी व्यक्त करत असताना आम्ही भारतीय जनता पार्टीचे आमदार तुळजापूरचे राणादादा यांच्या आज या कार्यालयासमोर ज्या पद्धतीनं मगाशी आम्ही ओमराजे यांच्या कार्यालयासमोर उबाठा गटाचे खासदार लोकसभेचे त्यांच्या कार्यालयासमोर शर्ट काढला, त्याच पद्धतीनं आज आम्ही या ठिकाणी आमचं बनियन काढून टाकत आहोत आणि आम्ही आमच्या या सर्वच आमदार खासदारांच्या विरोधात परत पुन्हा एकदा पित्र परतवाड्यात बोंब ठोकत आहोत. या आमदार खासदाराच्या नावानं
सर, मला काय विचारायचं आहे, तुम्ही सिनियर आहेत सरकारमध्ये, भाजपमध्ये, मग सरकारची भूमिका खरंच सरकारला असं वाटतं का की आम्ही जे वेल एज्युकेटेड, संयमी, सुसंस्कृत घरातले मराठे, गरजवंत मराठे आहेत, त्यांनी हा संयम सोडून खरंच आम्ही जाळपोळ करावी, आम्ही तोडफोड करावी, एखाद्या आमदार खासदाराला मारावं, ही अपेक्षा आहे का मला सांगा? बरं, संयम तर किती दिवस ठेवणार आहेत आम्ही? नुसतं आम्ही येतोय, आंदोलन करतोय, आमची दखल कोण घेत नाही, आम्हाला नुसतं पाठिंब्याचं पत्र कोण देत नाही. पण आता इथून पुढं एकतर आमदार खासदार मरतील, नंतर एकतर मराठा मरेल, ही तुम्हाला मी आज जाहीरपणे सांगतो. का? कारण आमची मनस्थिती फार आमच्या मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
फोन उचलला तर काय साहेबाला सांगलो फोन करून तुम्ही बोला. हॅलो हॅलो, हा काय काय साहेब, पाटील बोलतोय. एक मिनिट बोला सगळ्यांना. बोला बोला हो, जाऊ.
साहेब जय शिवराय.
हा, जय शिवराय, बोला ना.
हा, काय भूमिका आहे नेमकं आता आमचं? म्हणजे इथला वेळ जेवढा होता तेवढा संपलाय.
आम्ही इथून
तुमची काही भूमिका असेल ते आम्हाला मान्य असेल, ती भूमिका नेमकं काय आहे?
ऐका ना, तुम्ही बोलल्यावर तरी मी दादांना बोलून बघा.
हा,
दादा आता त्या सह्याद्रीवरच्या बैठकीदरम्यान आज येणार आहे, उद्या दिवशी उद्या.
नाही नाही, ओबीसीतून मराठा समाजाला मराठा समाजाला मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी नेमकी भूमिका काय आहे, फक्त एवढं सांगा तुम्ही आम्हाला. बाकीचं काही सांगा सांगायची गरज नाही. तुम्हाला जे बी काय सांगायचं असेल ते तुम्ही तुमचे मुख्यमंत्री आहेत, कोर्ट आहे, तुमचं गॅजेटियर असेल, काय असेल ते तिकडे मांडा. फक्त पन्नास टक्क्याच्या आतील कायद्याच्या संविधानिक मार्गानं पन्नास टक्क्याच्या आतील जी ओबीसी प्रवर्ग आहे त्या प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी दादाची भूमिका काय आहे?
ऐका ना, आता तुमच्या आता
नाही नाही, होय किंवा नाही सांगा. ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी मराठा समाजाला दादाची भूमिका काय आहे, होय किंवा नाही?
आणि त्यां काळे साहेब, त्यांची भूमिका तुम्हाला पन पन्नास टक्के त्यांची भूमिका तुम्हाला माहीत आहे, तुम्ही बी सांगितलं तर चालतंय.
मी आता काय करताय, सगळी भेट आता परवा दिवशी, म्हणजे उद्या रात्री येणार आहे दादा, परवा दिवशी तुमच्या तुमची भेट घालून
नाही, ती भूमिका तुमची परवाच्या दिवशीची काय असेल ती तुम्ही तुमच्या मीडियाला सांगा. पण आज आम्ही एक समाज बांधव म्हणून आपल्या दारात आलाव, या ठिकाणी तुमची भूमिका काय आहे फक्त तेवढं सांगा. ओबीसीतून आरक्षण देण्याची आहे किंवा नाही?
समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं.
टिकणारं म्हणजे बरं, टिकणारं टिकणार एस सी एस टी आणि ओबीसी प्रवर्गाच्या बाहेरचं टिकू शकतंय का? तुम्ही दिलेले एस सी बी सी तरी टिकू शकताय का?
कोणातनं मराठा समाजाला आरक्षण मिळावं, टिकणारं आरक्षण मिळावं या.
नाही नाही, ओबीसी मधून फक्त सांगा कसं
नाही, सोडा सोडा सोडा,
सोडा, द्या विषय.
टिकायचं ते आम्हाला बी सगळ्या समाजाला पाठ झालं.
द्या सोडून. भूमिका कळाली ना?
चालतंय चालतंय, सोडा.
स्पष्ट झाली ना भूमिका?
चाल चालतंय.
स्पष्ट झाली भूमिका, स्पष्ट. विरोधी पक्षाच्या आमदाराच्या बैलाला.
ज्या पद्धतीनं मगाशी आम्ही आपले खासदार साहेब यांच्या दारात जाऊन त्यांची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली होती, त्यांनी पण गोलमाल उत्तर दिलं. मराठा समाजातला ओबीसी प्रवर्गातलं पन्नास टक्क्याच्या आतील आरक्षण देण्यासाठी त्यांनी स्पष्ट भूमिका सांगितली नाही. त्यावेळेस आम्ही त्यांच्या नावानं बोंब मारली. त्याच पद्धतीनं तुळजापूर विधानसभेचे आमदार राणाजगजितसिंह पाटील साहेब यांच्या दारात आलो होतो आम्ही की तुमची भूमिका काय आहे ती स्पष्ट करा. त्यांनी पण त्यांची भूमिका अस्पष्टच ठेवली. याचा अर्थ त्यांचा पण आमच्या मराठा समाजाला जो ओबीसीतून आमचा लढा चालू आहे मागणीचा, त्याला पाठिंबा नाही असं दिसून येतंय. त्यामुळे आम्ही त्यांच्याही नावानं आज या ठिकाणी पित्र पंधरवड्यात बोंब ठोकत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.